सगळ्या माझ्या बांधवाला माझ्या बाबांना माझ्या आईंना माझ्या आता बहिणींना मी एक गरीब कुटुंबाचे एक वडर समाजाचे एक मी मुलगी आहे एक सोमनाथची मी आई आहे सोमनाथ माझा नाही मी सोमनाथ साऱ्या महाराष्ट्राचा सोमनाथ आहे त्या परभणी जिल्ह्यामध्ये माझा सोमनाथ वकील होणार होता झाला होता सतरा तारखेला पेपर होतो म्हणून माझा सोमनाथ सहा डिसेंबरला मला भेटून मला बोलून परभणीला गेला आई म्हणला माझा अभ्यास होत नाही आणि मी तिथं जातो म्हणला तीन वर्षापासून माझा सोमनाथ परभणी जिल्ह्यामध्ये शिकायला होता शिवाजी कॉलेजला तिथून संविधानाचा विटामना झाला तीन वर्षापासून माझ्या लेकराला कधीच काही पायाला काटा मोडलेला नाही कधी केसाला धक्का लागलेला नाही माझा लेकर तीन वर्षात परभणी जिल्ह्यामध्ये म्हणून मला चांगलं वाटत होत ज्या दिवशी संविधानाचा विटामना झाला त्या दिवशी सगळे माझी भीमशैनी माझे वंचित बहुजन आघाडीचे माझे बंधू माझी बहिणी सगळ्यांनी शांतपणाने आंदोलन काढले शांतपणाने आंदोलन काढलं म्हणून ह्या सरकारच्या पोटात दुखल ह्या सरकारला त्रास झाला अकरा तारखेला विचार केले त्यांच्या पोटात पाप आलं आणि संविधानासाठी रस्त्या उतरले हो। कसे म्हणून हे सगळे मनवादी हे सरकार हे पोलीस हे वरती पोलीस आहेत हे वर्दीवरले गुंड आहेत हे सरकारनं पाळलेले गुंड आहेत ह्या गुंडाला धडा शिकवणारा या जगात कुणीच नाही एकच नेता खंबीर आहे धडा शिकवणार प्रकाश आंबेडकर साहेब प्रकाश नाव हा आहे त्यांच्या बुद्धीमध्ये प्रकाश आहे त्यांच्या हातामध्ये प्रकाश त्यांच्या हिंसित प्रकाश आहे आणि या सरकारला धडा शिकवणारी एकच नेता या जगामध्ये हा भारतात एकच प्रकाश आंबेडकर साहेब आहेत मी त्यांचे आभारी आहे आणि मला मी त्यांच्या त्यांना धन्यवाद करते ह्या सोमनाथाला पोलीस स्टेशन मध्ये चार दिवस दांडून मारले मला या सरकारने त्या पोलीस कर्म विचार असू पोलीस अधिकारी असू त्यांनी कुणी मला कळविले नाही ज्या दिवशी माझ्या समणकाचा पोलीस लोकांनी खून केले दहा ते पंधरा तारखेपर्यंत पोलीस जे जे ड्युटीवर होते त्याच पोलीस लोकांना हे पोलीस पोलीस होते पण ते पोलीस असा आईवडिलांनाच होते एक राक्षस होते म्हणून एक गरिबाच्या वस्तीवर शिरून जे जीव लोकांच्या घरामध्ये शिरून दरवाजे तोडले गाड्या तोडले घरातून ओढू ओढू बायांना मारले पुरी मारले माणसांना मारले विद्यार्थी शाळा शिकणारे मुलं आहेत त्याच्यामध्ये कोण वकील होणार आहे कोण इंजिनिअर होणार आहे कोण डॉक्टर होणार आहे अशा सगळ्या पोरांना गरीब गरीब हे समाजाचे बघून सगळ्याला मारून कुणाचे हातात कॅप्चर केलेत कुणाचे पाय फ्रॅक्चर केले कुणाचे डोके फोडले दवाखान्यामध्ये ती ड्युटी करतात त्यांना ती मार बघून ते अत्याचारी बघून त्यांनी फक्त एक इडिओ बनवत होते हे इडिओ कशी बनवते म्हणून त्या महिलाला पकडून पोलीस लोक दोन पोलीस पाया उभारून त्या महिलेला मारले पंधरा पंधरा पोलीस रिंगल करून मारले त्या बाईला बच्चेला काही मानवतेला हे सगळे मरणाच्या दारातून हे बाहेर निघाले आले कशासाठी मरणाच्या दारातून बाहेर आले एक नेता खंबीर होते प्रकाश आंबेडकर साहेब म्हणून ही वाचून आले त्याच्यामध्ये माझा सोमनाथ शहीद झाला झाला सोमनाथ शहीद पण माझा सोमनाथ परत येणार नाही ना आता माझ्या बंधवाला माझ्या भावांना माझ्या बहिणीला माझ्या आयांना माझं आव्हान आहे आपण आई वडील दगड पडतोय घाम वाढतोय हे रक्ताच घाम वाढून आपण कष्ट करून या मुलाला कशासाठी शिकवतोय आपला जन्म गेला उन्हा कष्ट करून कबाड कष्ट करून आपला जन्म गेला उद्या ही माझ्या ये म्हणून काम करून कष्ट करून आपल्या लेकर शिक्षण शिकवत असतो मी चार लेकरा सोमनाथाला शिकवले पूर्ण सोमनाथाचं शिक्षण झालं प्रेमनाथाला शिकवलं बीएसी झालं अरणाथ शिकवले याचं सगळं शिक्षण पूर्ण झालं मुलीला बारावी शिकवले देवा म्हणलं ही बियार वाईट आहे म्हणलं समाजावर हे उद्या माझ्या समाजावर ही इयर येऊन माझ्या लेकर म्हणून मी लेकराला शिक्षण शिकवले म्हणला साहेब मी काही अन्याय केला नाही मला सोडा माझ्या सतरा तारखेला पेपर नाही हे पोलीस हे गुंड एक राक्षस होते त्या परभणी मोंडा पोलीस स्टेशन मध्ये ज्या टायमाला माझ्या लेत्राचा खून केले तेव्हा मला फोन केले सकाळी नऊ वाजता पंधरा तारखेला मला म्हणले कोण आहे विजयाबाई शिरवंशीच का हो साहेब मी विजयाबाई शिरवंशी साहेब कुठे राहताय पुण्यामध्ये राहत कुठे राहत तुम्हाला राहत किती मला तीन मुलं कुठं असतात मी म्हणलं साहेब माझे माझ्या सोबत असतात एक मुलगा माझा मध्ये असतोय काय करतोय माझा मुलगा गेले करताय साहेब तीन वर्षापासून माझा मुलगा परभणीत आहे साहेब मला मग माहिती झालं होतं हे दंगत खाले साहेब म्हणलं जरी माझ्या मुलानं काही केलेलं असलं तर माफ करा माझ्या मुलाची दोन गोष्टी बोलू द्या साय माझ्या मुलाला फोन द्या म्हणले की पोलीस म्हणला तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय येऊन तुमच्या मुलाची बॉडी घेऊन जा म्हणला माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलेला नाही म्हणला नाही म्हणले तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय अक्काच्या अक्काने तुमच्या मुलाची बॉडी लातूरला घेऊन जा म्हणल्यानंतर आम्ही सगळे माझं कुटुंब पुण्यामधून त्या टायमाला मला निघालो परभणीला गेलो परभणीला आम्हाला परभणी कुठं हे माहित नव्हतं कुणा दिशेला हाय ह्याच्यात हाय आम्हाला माहित नव्हतं आम्ही तसंच दुःख एवढं रडत वडत पडत तसंच आम्ही परभणी गटलो परभणी मध्ये गेल्यानंतर अर्बन हॉटेल म्हणून हाय तिथं डेंटल हॉटेल तिथं आले पोलीस ला सगळे आले आणि ते आर एस एस चे माणसं आले म्हणले आई म्हणले तुम्ही आता परभणीला जाता ना तर एकदा चला म्हणजे आयजी आणि तुम्हाला आयजी ची भेट घालून देतो आणि तुम्ही जावा

तुमचा मुलगा हार्ट अटॅक ने मरण पावलाय म्हणले तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय तुमच्या मुलाची बाडी घेऊन तुम्ही गावाला जा माझ्या प्रेमनाथला जवळ घेतला पन्नास लाख रुपये देतो तुम्हा दोन्ही भावाला दोन पोलिसाची नोकरी लावतो असं बोलल तिथलं एक पोलीस आम्ही कुणाचं ऐकलं आम्ही त्याच टायमाला औरंगाबादला गेलो औरंगाबादला गेल्यानंतर माझ्या मुलाची बाडी पाहिजे तुम्हाला मनाची मानापासून काय करतो माझ्या बंधुवान माझ्या बहिणीवान येऊ देऊ नका माझ्या सोमना कुणी आईवराची नकोय आज पैसा मोठा नाही धन दौलत मोठा नाही आपला बाळ मोठाय ह्या जगामध्ये आपल्या बाळाशिवाय कुणीच मोठा नाही तुम्हाला सगळ्यांना हात चढून ये पैशाला बळी पडू नका पुन्हा मंत्रीला नका आपल्या मुलावर येऊन येनं एवढा ऐकून घ्या माझ्या मुलाची बॉडी औरंगाबाद मधून इन कॅमेऱ्यामध्ये मध्ये इच्छा सा होता इन कॅमेऱ्यामध्ये मध्ये पट व्हावं म्हणून साहेबाच्या फोन्यावरून इन कॅमेऱ्या मध्ये माझ्या लेकड्याचा पट झालं पोस्टमॉर्टम झालं आवाला मध्ये आलं तुमच्या मुलाला मारहाणीमुळे मुळे तुमचा सोमनाथाचा मृत्यू झाला म्हणून माझ्या कार्यकर्ते सगळ्यांनी मला वाचून दाखवले मी आम्हाला शिकलेली नाही बार वाजे उद्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितले मारहानी मुळ सोमनाथाचा मृत्यू झालाय म्हणले आम्ही गॉडी घेऊन परभणीला जात असताना बर पोलीसचा ता पोलीसचा दाखवाला तीस चाळीस पोलीस आले गाव नको घर नको तसल्या ठिकाणी आठ रानत आम्हाला पोलिसांनी दबाव टाकलं गाड्या आडवी लावले अँबुलन्सला दोन तास उभे केले अम्बुलन्सच्या ड्रायव्हरला दोन तास त्यांनी पळावून लावले आम्हाला अम्ब्युलन्स जाऊ दिल जाऊ देत नव्हते आमचं पेट घेऊन आम्हाला मला परवणीला जाऊ देत नव्हते साहेब येऊन बसला समोर सोमनाथ आई आहेत का तुम्ही होय साहेब म्हणलं सोमनाथ आई आहेत आई म्हणले सत्तर लाख लोक जमल्यात जबाबदारी घेतात का म्हणले घेतात का म्हणले तू साहेब म्हणले माझ्या लेकराला तुम्ही चार दिवस पोलीस स्टेशन मध्ये कोठडी मध्ये बंद करून चार दिवस लॉकड मध्ये माझ्या लेकराला मारून माझ्या लेकराचं तुम्ही खून केलं म्हणले आजपर्यंत मला म्हणले लातूरला साहेबाचा फोन फोन कार्यकर्ते तिथं खंबीरपणाने उभे होते सगळे माझे वंचित बंधू वंचित बहुजनाचे माझे बंधू होते भीमसैनिक होते सर्वांनी ताकदीने माझ्या सोबत असं होते मग आम्ही साहेबाच्या फोन वर फोन आल्यावर सगळे पोलीस मग दोन तासाच्या नंतर आमच्या ड्रायव्हरला पकडून आणले आमलनचा ड्रायव्हर असा घामाने गर्द झालता त्याचे कपडे भिजले होते ते घाबरून गेलता आमलनच्या ड्रायव्हरला म्हणले तू गाडीतून उतर आमच्या भीम म्हणले तू गाडीच्या खाली आहे आम्ही स्वतः गाडी घेऊन जातो म्हणले परभणीला अंबुलन्स नाही म्हणले त्याला तसाच बळा बळा त्याला गाडीत बसवले मग तेव्हा आम्ही गेलो साहेबाची आमची वळाट नव्हती साहेब सोमनाथच्या अंतिम दिला एवढ्या जागेवर एक पाय दिवाला जागा होता तेवढ्याच जागेवरती साहेबांनी उभारून माझ्या लेकराचे अंतिम पार पडले सगळ्याला आव्हान दिले काही तर दंगा करायचं नाही कोणी दावळ करायचं नाही सोमनाथाचा अंत्यविधी शांततेने करू म्हणले शांततेने करू म्हणल्या सगळे माझे भीम सैनिक माझ्या सगळे वंचित बहुजन आघाडीचे माझे बंधू सगळ्यांनी साहेबांचे गोष्टीला मान दिले कुणीही काय केले नाही शांतीतेनं ना। किती लोक लो होती की सोमनाथाच्या मैत्रीला माझ्या गला माझी अशी भेट होत नव्हते कोण कुठं होते की कोण कुठं होते की असलं माझ्यावर वेळ आलं सोमनाथाची अंतिविधी झाली राहुल गांधी आलं शरद पवार आले अजित पवार आले रोहित पवार आले सुप्रिया सुळे आले सगळे नेते आले आणि नये नेते आहेत आता काही नाव घेत नाही त्यांचं भरपूर नेते आले सगळ्यांनी ने म्हणले आश्वासन दिले आई तुम्हाला न्याय देऊत तुम्हाला न्याय देऊत सगळ्यांनी आले न्याय देऊत म्हणले आज त्यांचा फोन नाही म्हणले आपल्याला कोण न्याय देईल म्हणले आता कुणीच न्याय देणार ह्या जगामध्ये नाही म्हणले मला एकच सुंमला आता आम्ही लक्ष्मणवीर मला बाळासाहेब आंबेडकरच न्याय देतील म्हणून मी सगळी सुवर्णनगर सायबर खुले एक माझा मोठा भाऊ आहे माझे सत्ता भगवा सरका माझे पार्टीशी हो भाऊ तंबिरपणेने मला न्याय होऊन दिले मी त्यांची कोटी कोटी मी आभारी करते साहेबाची आणि ह्या ठिकाणी ज्या दादांनी माझ्या अनिल दादांनी त्यांनी हे कार्यक्रम का राजकारणासाठी ठेवलेले नाही एक संमताचा बळी गेले असला एक वकील होणाऱ्या मुलाचा बळी गेले असं परत कुणाचं जाऊ नये कुणावर येऊ नये म्हणून हे दादा न माझा चांगले निर्णय घ्यायचे पण आभारी आहे तिथून सगळे मंत्री आले खासदार आले आमदार आले ते येऊन आश्वासन देऊन गेले परंतु कुणाचा फोन नाही ह्या जगामध्ये ये काही तरी आपल्यावर संकट आलं पण नेता होत नाही कोणी होत नाही शेवट आपल्याला साहेबच होत्या आपलं सायबर माझा शंभर टक्के भरवास आहे तुम्ही पण सायबर भरवास ठेवा आणि सगळ्यातून तुम्ही एकच आहेत साहेब धावणारे आणि साहेब आहेत संविधानाचे वारसदार बाबासाहेबाचे नातू आणि ह्या संविधानापेक्षा ह्या जगामध्ये कुणीच ना मोठा नाही आणि साहेबाशिवाय कुणी मोठं नाही ह्या जगामध्ये संविधान मोठ साहेब मोठे आणि कुठला मंत्री मोठा नाही कुठलं मुख्यमंत्री मोठा नाही मला सगळा अनुभव आलेला आहे एवढा सोमनाथाला डांबून मारलं अहवालामध्ये आलं मारहाणीमुळं मुळ मृत्यू झाला म्हणलं तरी ह्या त्रास नाही लॉंग मार्च काढलं आंदोलन केलं कानावर का आवाज अजूनपर्यंत गेलेला नाही म्हणून साहेबांनी पासून औरंगाबाद हायकोर्ट दिल्ली सुप्रीम कोर्ट स्वतः कोर्ट घालून लढले म्हणून मला न्याय भेटला नाही तर मला न्याय भेटला नसता आणि माझ्या स्वप्नाचा प्रकरण त्या सरकारने निस्तवण्यासाठी आणि दिशाभूल करण्यासाठी असं सरकार खोट नाही गरीबाचा मायबाप नाही हे सरकार पैशावाल्याचा मायबाप आहे हे सरकार मोलाला एक नंबर हाय आणि खऱ्याला साथ देणार नाही आणि निस्त खोट्याच्या मागे पडणार आणि आरोपीला माटीशी घालणार आणि ज्याच्या पळी गेले ज्याच्यावर अन्याय झाले त्याला साथ सरकार देत नाही फडणवीस देत नाही ना पण शिंदे देत नाही मला गॅरंटी आहे आणि मला विश्वास सगळं शंभर टक्के विश्वास साहेबावर आहात आणि साहेब सगळ्याला होत्या आणि साहेब सगळ्यासाठी धावून येतात आणि साहेब सगळ्याला मायबाप बाप या जगामध्ये कुणीच होणार नाही बाबा माझ्या बहिणीवाला माझ्या भावांना माझं हे आहे तुम्ही सगळ्या साहेब मागे चला आणि अनिल दादा अनिल दादा त्यांच्या पाठीशी राहा तुम्ही त्यानेच आपल्याला न्याय मिळवून देत्याल आणि आपल्याला सगळ्यांना आधार आधार देणार नाही आणि यांच्याशिवाय आपल्याला कोण नाही साहेब मला एवढंच म्हणायचं आहे दोन दोन वेळा घरामध्ये हे मंत्री हा मंत्री हे मंत्री देशाचा मुख्यमंत्री हाय कशाचा मंत्री हायस तू एक गुराकी बरं त्या गुराक्याला ज्ञान हाय तर तुला ज्ञान नाही मंत्री अन्यावर अन्याय होणार आला ठेवतय आणि पाठीशी घालतय मंत्री आणि मोठ्यापणानं आजू सोमनाथाला आजार होता सोमनाथाला श्वासनाचा आजार होता सोमनाथाला हार्ट अटॅक आलंय अरे बाबा हार्ट अटॅक आलय माझा हार्ट अटॅक आला तू तर एवढा इमानदारी माणूस बघ आजूपर्यंत परवाणीला कोण का दाखल नाही कुठं बसला तू आज नऊ महिने झाला तुझी वाट पाहते मी परभणीत येतील सगळ्या माझ्या बहिणी घेतील फ्रॅक्चर झालेल्या माझ्या बहिणी माझे भाऊ तुझे वाट पाहायला परभणीतून मंत्री कधी आम्हाला भेटायला म्हणून निस्त तिथं बसतोस हार्ट अटॅक आलाय आणि आधार हाय मुंबईला जातो ते जे जा जे हॉस्पिटल मधून रिपोर्ट खोटे आणतोस परभणीच्या डॉक्टर पासून खोटे रिपोर्ट घेतोस सत्याला तू हे नाहीस तू खोट्याला आधार देतो सत्याचा आधार नाहीस खोट्याचा आधार हाय आणि तू कुणालाच असं होणार नाहीस बाबा आणि ह्याच्या पुढा तुझ्यावर कुणी तीस वाट ठेवत नाहीत सगळे विश्वास साहेबावर तीस ठेवणार आहेत आणि साहेबालाच निवडून देणार आहेत हे माझी एवढं सांगतो दोन गोष्टी बाबा धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र